लोककल्याणी पुण्यश्लोका अहिल्याबाई. लोककल्याण हा हेतू असलेलं शासन म्हणजे सुशासन. याचे काही निकष सांगता येतात. निस्वार्थी व्यवहार, ध्येयनिष्ठा, पूर्वग्रह दूषित नसलेला दृष्टिकोन, मनमोकळेपणा, दायित्वबोधाची परिपक्वता, प्रामाणिकपणा आणि कुशल नेतृत्व. अहिल्याबाईंच्या शासनात हे सगळे निकष पूर्ण होताना दिसतात. शाश्वताला पकडून लोकांना जगता येईल असे जे असेल ते मी करेन, हा अहिल्याबाईंच्या कामाचा गाभा होता. अव्यवहारी धार्मिकता त्यांना मान्य नव्हती. ध्येयाला सुसंगत जगणं म्हणजे सार्थक जीवन हेच त्यांच्या प्रत्येक कृतीत दिसून येतं. तुकोजींना सुभेदारीची वस्त्रे मागवताना मी प्रशासन सांभाळीन, तुकोजींनी मल्हाररावांप्रमाणेच सेनापतीची जबाबदारी सांभाळावी असे माधवरावांना स्पष्ट कळवले. त्याच वेळी स्वतःसाठी शपथ घेतली की माझे कार्य प्रजेला सुखी करणे हे असेल, माझ्या कृतीला मी जबाबदार असेन. सत्तेच्या अधिकारात मी जे करतेय त्याचा जाब मला परमेश्वराला द्यायचा आहे. परमेश्वराने दिलेल्या जबाबदाऱ्या मला पार पाडायच्या आहेत. या तत्वनिष्ठेतूनच उभी राहिलेली त्यांची अनेक रूपे शब्दशः डोळे दिपवून टाकतात. प्रजेकडे कोण बघेल, माझ्या युद्ध मोहिमांना काय अर्थ राहील, अशी मल्हाररावांची कळकळीची विनंती ऐकून माघारी फिरलेली, सतीचं वाण न घेतलेली सती. तन की शुद्धी स्नान, मन की शुद्धी ध्यान, धन की शुद्धी दान असं म्हणणाऱ्या तत्वज्ञ अहिल्याबाई. कलासक्ती असेल तर व्यक्ती बदलते यावर विश्वास असणारी कलासक्त राज्यकर्ती. महेश्वरच्या वस्त्रावर महेश्वरचा चेहरा जपणारी, स्वत्वाचा अभिमान शिकवणारी स्वाभिमानी स्त्री. धर्मभक्तीतून पुन्हा देशभक्ती उभी राहू शकते म्हणून मंदिरे घाट बांधणाऱ्या, त्यातील शिल्पातून भारतीय समाजाचा चेहरा मोहरा जपणाऱ्या वास्तुशास्त्रज्ञ, त्या मंदिराच्या देखभालीची परिपूर्ण व्यवस्था लावणाऱ्या व्यवस्थापिका, अन्यायाचं निराकरण करणाऱ्या न्यायदेवता, संयमित जीवन आणि राष्ट्रप्रथम इदं न मम या दृष्टीने राज्याचा आयव्यय बघणाऱ्या अर्थशास्त्रज्ञ.
ग्वाल्हेरच्या महादजी शिंद्यांना अडचणीच्या वेळी मदत करणाऱ्या, पेशव्यांकडून वस्त्रे देववून घेणाऱ्या मातृवत्सला, फक्त प्रजेसाठी जगलेल्या लोकमाता, सतत कार्यमग्न असणाऱ्या कर्मयोगिनी, आपल्या हयातीतच देवपदाला पोचलेल्या देवी, नलराजा, युधिष्ठिर, विदेह राजा आणि जनार्दन या पुण्यश्लोक विभूतींच्या मालिकेत मानाचं स्थान मिळवणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्याबाई.